नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, गेले 2 ते 4 दिवस झालं पावसानं हाहाकार केला आहे. आता कुण्या भागामध्ये पडत आहे, कुण्या भागामध्ये पडत नाही, हा प्रत्येक ज्याच्या वैयक्तिक स्थानिक स्थितीचा प्रश्न आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आता आमच्या भागामध्ये खूप भरपूर पाऊस काल परवा दिवशी गेले 2 ते 3 दिवस वारे वावदान अशा भयंकर परिस्थितीत पावसानं गोंधळ माजवला आहे. आणि त्याच्यामध्ये जे रब्बीचे काही काढणीला आलेले पिकं आहेत त्या पिकाचं प्रचंड नुकसान सध्या होत आहे. काही शेतकऱ्यांचे कांदे आहेत, काही शेतकऱ्यांच्या ज्वारी आहेत, अजूनही रब्बीचे ज्यांची ज्यांची पिकं काढणीला आलेले आहेत, काढून वावरावर टाकलेले आहेत, अशा पिकांचं भयंकर नुकसान सध्या होत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना सांगणं इतकंच आहे, शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता तात्काळ एक काम करायचं आहे. कारण आता आपण इतके दिवस काय झालं आहे, शासनाच्या कुठल्याच नियमाचं पालन न केल्यामुळं खूप मोठा दणका आपल्याला बसला आहे. पीक विम्यामध्ये ई पीक पाणी केलेल्या लोकांना दणका बसला आहे, क्लेम न केलेल्या शेतकऱ्यांना दणका बसला आहे. त्यामुळं आता इथून इतके काटेकोर पद्धतीने तुम्हाला राहावं लागेल की तुम्हाला आता सुट्टी नाही. कारण कसं होत होतं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्थानिक जे लोकप्रतिनिधी असतात त्यांच्या थोड्याशा सहकार्यामुळं आजपर्यंत जे ई पीक पाणी केलेले म्हणा किंवा क्लेम न केलेले जे शेतकरी असतात आणि पंचनामा न झालेले, सर्वे न झालेले शेतकरी असतात, त्यांना सरसगटप्रमाणे काही रक्कम आजपर्यंत मिळत होती. परंतु आता सरसगटचा जमाना गेला आहे मित्रांनो, कारण राज्य शासन आता आर्थिक शिस्त लावण्याच्या परिस्थितीत आहे. त्यामुळं आता कुठं पैसे काढता येतील तिथं ते पैसे काढण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी फक्त आता आपली चूक पाहत आहेत, चूक झाली रे झाली बरोबर आपल्याला कट करतायत, कोण तिथं तुम्हाला वाचवायला येणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगणं इतकंच आहे, माझी कळकळीची विनंती आहे की यावेळी ज्या शेतकऱ्याने रब्बीचा पीक विमा भरलेला आहे त्यांनी चेक करा किती किती रब्बीचा पीक विमा भरला आहे आपण. कारण फक्त लोक काय करतात, रब्बीचा पीक विमा भरतात परंतु क्लेम करत नाहीत. तर माझ्या जिल्ह्याचं उदाहरण सांगतो, गेल्या वेळेस 4 कोटीचा पीक विमा आला, परंतु काही शेतकऱ्यांनी क्लेम केल्यामुळं ते 4 कोटी त्यांना वाटप झाले. कमीत कमी 80 ते 90% लोकांनी क्लेम केलेले नव्हते. त्यामुळं यावेळेस अशी चूक घडू देऊ नका. आता सध्या पावसाचं वातावरण आहे, अजून 2 ते 3 दिवस झाला पाऊस पडला आहे, अजूनही पाऊस पडू शकतो. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी रब्बी हंगाम 2024-25चा पीक विमा भरला आहे त्या शेतकऱ्यांनी तात्काळ एक काम करा, पटकन आपली विमा कंपनीला तक्रार देऊन टाका. फक्त तुमच्या भागात पाऊस पडलेला राहावा त्याची नोंद व्हावी इतकंच.
पाऊस जर नाही पडलेला असला, नुकसान नाही झालं असलं तर तुम्ही क्लेम करू शकत नाहीत आणि जर क्लेम केला तरीही ते नोंद नाही पावसाची म्हणून रिजेक्ट करू शकतात. परंतु जिथे जिथे पाऊस सध्या पडत आहे त्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, कळकळीचं आव्हान आहे, भरलेल्या पीक विम्याचा पैसा बुडवू नका तुम्ही. काय का होईना, जितकी येईल 100-200 येऊ द्या आणि 1000-500 येऊ द्या, परंतु शासनाचे पैसे बुडवू नका. कारण आता शासन आपल्याला देताना खूप विचार करून पैसे देणार आहे आणि त्यात तुम्ही हुकू नका. आता जो ज्या शेतकऱ्यांनी रब्बी हंगाम 2024-25चा पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांनी तात्काळ आपली विमा कंपनीला पूर्वसूचना द्या, क्लेम करा. कारण क्लेम नाही केला तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. विमा भरून ती पावती तुम्ही नुसतं भरून काही उपयोग नाही त्या पावतीचा. त्यामुळं आता सध्या पावसाचं वातावरण आहे. आता आमच्यात भरपूर नुकसान झाले काल पावसानं, आमच्यातले पण क्लेम करालेत म्हणून सांगतोय. आपल्यातल्या जे जे भागातले कुठं कुठं जिथं जिथं पाऊस पडत आहे सध्या, काल पडला आहे, परवा दिवशी पण पडला आहे, आज बी एका दिवस पडू शकतो, परंतु जिथं जिथं पडला आहे पाऊस आणि ज्यांचं पिकाचं नुकसान झालेलं आहे रब्बीच्या, त्यांनी तात्काळ विमा कंपनीला फोन करा. पावतीवर नंबर असतो, फोन करून तुमची पूर्वसूचना द्या किंवा जो आपण परवा व्हॉट्सअप नंबर दिलेला होता तो व्हॉट्सअप नंबरवरून जो क्लेम स्टेटस चेक करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर दिलेला होता त्या व्हॉट्सअप नंबरवर सुद्धा तुम्ही पूर्वसूचना देऊ शकता. आणि माहिती देताना समजा काल जरी पाऊस पडला असेल तर कालची डेट सांगा, आज पाऊस पडला असेल आजची डेट सांगा, फक्त लांबची सांगत जाऊ नका, कारण 72 तासाची मुदत आहे. परवा दिवशी पाऊस पडला अशा जितकं तुम्ही दूरवर त्यांना निरोप द्याल तेवढे त्यांनी कट करतात. त्यामुळं कालच्या तारखेची डेटमध्ये असो किंवा आजच्या तारखेच्या डेटमध्ये तारीख सांगून टाका पीक नुकसानीची. मग तुमचं पीक ते कांदा पीक असू द्या, ज्वारी असू द्या, आणि ज्वारी जर पीक असेल तर काढणी पश्चात नुकसान म्हणून दाखल करा दावा, कारण आता पिकं काढणीला आलेली आहेत, काही जणांची काढणी झालेली आहे, काही जणांची काढणी अजूनही होत आहे, वावरावर पिकं पडलेली आहेत, नुकसान भयंकर होऊ लागले, खूप वारा वावधानाने पाऊस पडू लागला आहे. त्यामुळं शेतकरी बंधूंना विनंतीच आहे की आपण विमा पावतीवर जो नंबर आहे त्या नंबरवर फोन करून सांगा की आमची या पिकाचं नुकसान झाले, आमचा पंचनामा व्हावा. त्याच्यानंतर ज्यांनी व्हॉट्सअप नंबर घेतला आहे परवा त्या व्हॉट्सअपवरून सुद्धा तुम्ही क्लेम करू शकता. क्लेम केल्यानंतरच तुम्हाला भविष्यात पीक विमा मिळू शकतो जर मंजूर झाला तर. कारण जर तुम्ही क्लेमच नाही केला तर दुसऱ्याला पीक विमा मिळाल्यानंतर मी क्लेम केला नव्हता अशी भानगडी होऊ शकते. आता खरीप हंगाम 2024च्या पीक विम्यामध्ये सुद्धा हा भयंकर मोठा गोंधळ झालेला आहे. भरपूर शेतकऱ्यांनी क्लेम केलेले नाहीत. आता त्यांना समजू लागले की मी क्लेमच केला नव्हता, आता माझे पैसे कसे पडतील. त्यामुळं चुका इथून घडू देऊ नका. प्रत्येक शासनाच्या नियमाचं पालन करूनच तुम्हाला आता भविष्यात पैसे मिळणार आहेत. त्यामुळं सांगायचे इतकेच होतं की तुम्ही पीक विमा क्लेम करून घ्या. खरीप हंगाम रब्बी हंगाम 2024-25ला ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांनी तात्काळ लागलीच आज करा किंवा आज दिवसभरामध्ये बी करू शकता, कारण काल पाऊस झाला. आता काल कुणीकडं कुणीकडं पाऊस झाला आम्हाला माहीत नाही, तरी पण जिकडं पाऊस झालेला आहे तिथं प्रत्येक शेतकऱ्याने आपण तात्काळ रब्बी हंगाम 2024-25चा पीक विमा क्लेम करून घ्या. कंपनीला पूर्वसूचना द्या, तरच तुमच्याकडं पंचनामा होईल अगर न होईल, पंचनाम्याचा विषय करू नका, परंतु तुम्ही पूर्वसूचना द्या तरच तुम्हाला भविष्यात पीक विमा मिळू शकत. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.